तर मोठ्या गाड्या तुमच्याकडं कोणकोणत्या गाड्या आता सध्याला आणि येणाऱ्या कोणत्या गाड्या राहणार आहे?
सध्याला सध्याला बारा टायर आहे आपल्याकडे, दहा टायर आहे, तीस पंधरा आहे, तीस चौदा आहे, ग्यारा चौदा आहे, दहा अं, त- आणखीन अकरा झिरो नऊ आहे. आणखीन बाहेरून गा बाहेरून गाड्या आहे, सोळा टायर आहे, चौदा टायर आहे, पूर्ण गाड्या उपलब्ध भेटेन आपल्याकडे.
आता या सगळ्या काही गाड्या तुमच्याकडे आहेत, तर आपण कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
आपण हे तीस पंधरापासून सुरुवात करू. हे दोन हजार अठराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, रनिंग गाडी आहे. <clears throat> हे रनिंग गाडी आहे. पंधरा लाख रुपये ऑफर आहे याची. तेरा ते साडेतेरा लाख रुपये लोन होतो होतो याच्यावर. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
दोन हजार
एक ए- अठराची गाडी आहे.
गाडीची कंडिशन काय आहे? टायर कंडिशन काय आहे?
टायर कंडिशन पन्नास ते साठ टक्के टायर आहे याला.
पन्नास ते साठ हजार.
हा, इन्शुरन्स नवा भेटन, पासिंग चौदा महिने, ही टॅक्स रेग्युलर भेटन याची.
लोन होतं?
लोन चा तेरा ते साडेतेरा लाख रुपये लोन होतं याच्यावर.
किती द्यावं लागेल?
याला तरी एक ते दीड लाख रुपये द्यावं लागेल हां, आयशर प्रो आहे तीस पंधरा.
एक ते दीड लाख रुपये. कोणतं मॉडेल आहे टाटाचं? आयशर तीस पंधरा. किती टायर असते गाडी?
हे सहा टायर.
सहा टायर. नेक्स्ट भाऊ.
हे अकरा झिरो नऊ आहे, तेराचं मॉडल आहे.
अकरा झिरो नऊ.
हां, सहा टायर, टायर बटन आहे याला. पेपर बी पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्ष, एक वर्षाची पासिंग पूर्ण क्लिअर भेटन.
कोणतं मॉडेल आहे?
हे तेराचं मॉडल आहे, अकरा झिरो नऊ.
कंडिशन
गुड कंडिशनमध्ये आहे, एकोणीस फुटी आहे, टायर बटन आहे याला. गाडीचा ऑफर आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल. याला बी चाळीस ते पन्नास हजार रुपये दिले तर हे बी बाकीचं लोन होऊन जाईल त्याच्यावर.
किती द्यावं लागेल?
चाळीस ते पन्नास हजार रुपये.
नेक्स्ट.
अकरा चौदा प्रो आहे, एकोणीसचं मॉडल आहे, सेवन स्पीड गाडी आहे.
अकरा
<clears throat> एकोणीसची गाडी आहे, सेवन स्पीड गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. साडे पंधरा लाख रुपये ऑफर आहे याची. चौदा साडेतेरा चौदा लाख रुपये लोन होऊन जातो याच्यावर.
किती होतं लोन?
साडेतेरा ते चौदा लाख रुपये. याला बी एक टायर कंडिशन एक एक बटन आहे, दोन तीन टायर बटन आहे याला, बाकीचे पन्नास टक्के टायर आहे याला.
टायर कंडिशन बद्दल काय सांगता? पन्नास टक्के.
हो,
भाऊ किती द्यावं लागेल
याला बी एक से सव्वा लाख रुपये द्यावं लागेल.
आणि किंमत काय याची?
साडे पंधरा लाख रुपये.
त्याच्यामध्ये कमी होईल समोर.
समोर समोर कमी होईल. हम्म.
नेक्स्ट.
हे पंचवीस अठरा आहे, दहा टायर आहे.
पंचवीस अठरा.
हां, दहा टायर आहे. याला बी टायरा सत साठ ते सत्तर टक्के टायर आहे. गाडीचे पेपर पूर्ण नवीन भेटन, एक एक वर्षाचे. गाडीचे ऑफर आहे नऊ लाख रुपये, याच्यामध्ये बी कमी जास्त होईल. याला बी एक लाख से एक ऐंशी से एक लाख रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल तुम्हाला.
किती?
ऐंशी से एक लाख रुपये.
ऐंशी ते एक लाख रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन.
गाडी घेऊन जा.
नेक्स्ट.
नेक्स्ट हे बारा टायर आहे, एकतीस अठरा आहे, एकतीस अठरा बारा टायर आहे.
एकतीस
<clears throat> पंधराची मॉ हे दोन हजार पंधराचं मॉडल आहे. सोळा लाख रुपये ऑफर याची. याला सहा टायर बटन येईन, पेपर पूर्ण नवीन येईन. याच्यावर साडे तेरा ते चौदा लाख रुपये लोन होतं याच्यावर.
किती होतं?
साडे तेरा से चौदा लाख रुपये.
काय येईल Down Payment येईल?
याचा Down Payment एक ते दीड लाख रुपये.
एक ते दीड लाख रुपये.
हा.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे तीस चौदा, ये साडेनऊ टन आहे,
तीस चौदा. बॉडी साईज
बॉडी वीस फुटी आहे. हे अठरा एकोणीसची गाडी आहे. साडेबारा लाख रुपये ऑफर आहे याचा, साडेबारा लाख.
बारा लाख रुपये, साडेबारा लाख.
याला एक लाख रुपये Down Payment केलं, बाकीचं लोन होऊन जातं याच्यावर.
किती?
एक लाख रुपये Down Payment, बाकीचं लोन होऊन जातं याच्यावर. नेक्स्ट ये तीस पंधरा एकोणीस फुटी गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे. याचे बी पेपर एक एक वर्षाचे क्लिअर आहे पूर्ण. गाडी गुड कंडिशनमध्ये, एकोणीस फूट होता याचा. याचं चाळीस ते पन्नास टक्के टायर आहे. याचं पंधरा लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. गाडी याच्यावर बी साडेतेरा लाख रुपये लोन होऊन जाईल. एक
भाऊ, जे कोणी व्ह्युअर्स आहे ते जर गाडीचे फोटो पाहायचं म्हटले तर त्यांच्यासाठी कशी सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार गाडीचे फोटोसाठी
अगर त्यांचा फोन आला आपल्याला, तो त्यांना कधी सांगितलं की मला फोटो टाका, तर आपण फोटो टाकू शकतो त्याला.
व्हॉट्सअपवर?
हा, व्हॉट्सॲपवर ऑफर, फोटो, पूर्ण मॉडल ते व्हॉट्सॲपवर फोटोवर बी सौदा करू शकत ते.
हो. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट हे दोन हजार पंधराची गाडी, एकतीस अठरा आहे, बारा टायर आहे.
एकतीस अठरा आहे की
हा, याला बी सहा टायर बटन आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर आहे. नवीन इन्शुरन्स भेटन याचा बी. पासिंग आहे, पाच सहा महिने पासिंग आहे याची. हे बी चोवीस फुटी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, सोळा लाख रुपये ऑफर आहे, चौदा लाख रुपये लोन होतं याच्यावर बी.
किती टायर गाडी?
हे बारा टायर गाडी आहे.
टायर कंडिशन बद्दल का सांग,
टायर सहा टायर बटन आहे याला, बाकीचे चार टायर रिमोट आहे, दोन टायर बी नरम गरम आहे सांगितलं. गाडी रनिंग गाडी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
किती द्यावं लागेल हिला?
याला बी एक से सव्वा लाख रुपये द्यावं लागेल.
एक ते सव्वा लाख.
हा,
भाऊ, एक वेळा आपला परत ॲड्रेस शेअर करा.
ये संभाजीनगर, औरंगाबाद, वालोज, कामगार चौक, बजाज कंपनी से पहिले.
वाळूजमध्ये जर आपल्या ह्या साईडने जर आलं, हा रोड कोणता चालला?
या दोन वालोजच्या पुढे हे पुन्हा अगर औरंगाबादकडून आले तो कामगार चौक, वालोजचे पहिले, टोयोटा शोरूमच्या पुढे थोडंसं पुढे.
पुणा रोड. कामगार. अच्छा, आले पुढं पुढं टोयोटाच्या पुढं.
और पुण्याकडून आले कधी तर वालोजच्या पुढे, बजाज कंपनीच्या पुढे.
हो भाऊ, नंबर शेअर करा तुमचा.
Nine eight six zero seven nine two zero six zero.
Six zero. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.